पुन्हा एकदा एका तरुणाला मारहाण केलेली आहे.
हो, हे रात्री घडलं. मला ती फिल्म, ती क्लिप बघायला मिळाली. मी ताबडतोब बीडच्या कलेक्टरला फोन लावला. मी म्हणलं मी सोमवारी येतोय, मला ते ऍक्शन घेतली गेली पाहिजे. आणि त्यांनी काल सहा का सात मुलांना अरेस्ट केलेलं आहे. एस पी मी काय म्हणू, सीपी म्हणू, जिल्हा माझी चूक मी मान्य करतो आणि मागे घेतो. आणि सीपी सीपी नाही, जिल्हा एस पी जिल्हा पोलीस प्रमुख, बीड जिल्हा पोलीस प्रमुखाला सांगितलं.
एस
त्यांचा पुन्हा आज सकाळी मी फोन केला होता की काय काय घडलं. ते म्हणले की अशा अशा गोष्टी घडल्यात, अजून काही मुलं जे ह्याच्यामध्ये दिसत आहेत, व्हिडिओ शूटिंग जे झालेलं आहे किंवा फोनमध्ये जे क्लिपिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनाही पकडण्याचं काम मी त्यांना सांगितलं. त्यांना जर गुंड प्रवृत्तीचे असेल तर त्यांना मोका लावायला देखील अजिबात मागं पुढे बघू नका आणि त्यांना तशाच पद्धतीचं कडक शासन त्या बाबतीमध्ये केलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी म्हणजे अहो एखाद्या प्राण्याला पण कुणी इतकं मारणार नाही, ते बघितलं तर बघवत नाही. एक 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 एकाचं झालं की दुसरा येतो, दुसऱ्याचं झालं की तिसरा येतो. इतकं वाईट प्रवृत्ती आहे, ती ठेचूनच काढली पाहिजे, ती गाडलीच पाहिजे आणि तशा पद्धतीचा प्रयत्न हा आमचा चालू आहे.
बिबवेवाडीमध्ये कोयत्यांना कोयता गँगचा पुन्हा
पुन्हा एकदा कोयता.
मी आजच आजच सकाळी सीपींना बोलून घेतलेलं होतं.
बघायला मिळाला. तुम्ही आता परत तिकडे
एका ठिकाणी माझी मिटिंग होती, मी त्यांना हा विषय काढला. मी म्हणलं तुम्ही पण हे सारखं मधून आतून कोयता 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 चाललेलं आहे, त्या संदर्भामध्ये तिथं पण ताबडतोब कारवाई त्या बाबतीमध्ये करा. तर त्यांनी सांगितलं की दादा माझं काम चालू आहे. मी म्हणलं त्याच्यामध्ये कुणीही इन्व्हॉल्व असतील, कुठल्या सत्ताधारी पक्षाशी संबंधित ते कार्यकर्ते असो किंवा विरोधी पक्षाशी संबंधित कार्यकर्ते असो, अजिबात त्यांची हयगय करू नका.
चंदननगरच्या पी आयवरच गुन्हा दाखल झाला लँड ग्रॅबिंगचा.
जर त्याची चूक झालेली असेल तर तो गुन्हा दाखल होणार. आम्ही त्याच्यामध्ये चुकल्यानंतर कुणाला सोडत नाही.
दादा, रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे, भूमिपूजन अद्यापही झालेलं नाही. भूमिपूजनावरच काम सुरू झालेलं आहे.
आम्ही मुद्दाम सुरू केलेलं आहे, कारण भूमिपूजनाच्या करता वेळ जातो, आम्हाला वेळ दौडायचा नाही. ज्या वेळेस आमच्या मान्यवरांना वेळ मिळेल त्यावेळेस आम्ही पायाभरणी करू. आपलं काय मत आहे का त्याबद्दल?
आज ट्रॅक्टर दिले दादा.
पुरंदर एअरपोर्टचं दादा
आज ट्रॅक्टर दिले. हा आपला कार्यक्रम कृषी विभागाकडनं संपूर्ण राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या करता जे लाभार्थी त्याच्यामध्ये बसतात त्यांच्याकरता राबवला जातो. तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेस मी त्यांना ती चावी देत होतो एक प्राथमिक स्वरूपामध्ये, त्यावेळेस त्यांना लगेचच फोनवर मेसेज पण आले की तुमचे पैसे डीबीटी मध्ये त्यांच्या अकाउंटला जमा झाले. मागं ह्याच्यामध्ये गडबड व्हायची, काही काही जण चेक वगैरे देत असताना कुठंतरी वेडेवाकडे प्रकार चालायचे, ते होऊ नये म्हणून जास्तीत जास्त अशा प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना आपण डीबीटी द्वारे करतोय.
दादा, भारताच्या विरोधात.
पुरंदर
पुरंदर एअरपोर्टचं थांबले.
नाही, आता आज सव- इथं नांगरायला जागा नव्हती म्हणून नाही बसलो.
पुरंदर एअरपोर्ट पुरंदर एअरपोर्टचा विषय दादा, पुरंदर एअरपोर्ट
शेवटचं मी रा- रानात गेलो की बसतो, कालच बसलो.
पुरंदर पुरंदर एअरपोर्ट एक
दादा, तुम्ही एका कार्यक्रमात केसरीवाड्यात म्हटलं होतं स्वबळावर लढू, आता तुम्ही केसरीवाड्यात महापालिका निवडणूक.
कुठे? अरे सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी, परत परत काय विचारतो?
झालं ना, क्लिअर.
अ, दादा भारतात
झालं, अरे त्याने ऐकलं नाही, परत रिपीट करत.
अ, दादा भारताची दादा भारताच्या विरोधामध्ये जो दहशतवाद पोसला जातोय अ, त्याच्यासाठी एक केंद्र सरकारनं शिष्टमंडळ तयार केलेलं आहे की जगामध्ये जाऊन अ, भारताच्या विरोधामध्ये दहशतवादी कारवाई कशा केल्या जातात हे सांगा.
पुणे स्वबळावर.
त्याच्यामध्ये सुप्रियाताईंचा खासदार म्हणून समावेश करण्यात आलेला आहे आणि आता
त्याबद्दल तिचं अभिनंदन.
दादा, पुरंदर एअरपोर्टचा एक विषय राहिला.
काय त्याच्यात नावाच त्याच्यात पुढे स्वतंत्र नाव.
पुरंदर एअरपोर्ट मध्ये जरा
त्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मान्यवरांना घेतलं जातं. आज ती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची म्हणजे तुतारीची प्रमुख आहे लोकसभेची. आज त्यांची आठ खासदारांची संख्या आहे, त्याच्यामुळं त्या संख्येच्या निमित्तानं त्यांचा एक प्रतिनिधी घेतला गेला असेल, त्या पक्षाने सुप्रियाचं नाव दिलं. आपल्याला काय अडचण
सुरुवात म्हणायचं की
नाही. नाही, पक्षाने नाही.
विलिनीकरण
अरे हे विरोधी पक्षाचे पण ते त्याच्यात घेतात. तुम्हाला ना मी उत्तर देतो नीट, तर तुम्ही समजून घेत नाही, मग मला वाईट वाटतं, मग मी निघून जातो, मग तुम्ही नाराज होता.
ही जी यादी आहे त्यात त्यात अ, सुप्रियाताईंच्या पक्षाच्या नावापुढे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंच लिहिलं ना, अ, शरद पवार लिहिणं अपेक्षित होतं किंवा
चांगला आहे दादा, धन्यवाद.
ज्यांनी लिहिलं त्यांना जे योग्य वाटत मग मी बघितलेलं नाहीये.
जे ऑफिशियल जी जो ऑफिशियल कागद आहे त्यावर.
माझ्या माहितीप्रमाणे त्याला फार महत्व देण्याचं कारण नाही. ती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खासदार आहे, ती तिचं त्याच्यावर तिचं नाव त्याच्या त्या तिच्या नावाच्या पुढे तसं पक्षाचं नाव दिलेलं आहे.
पुरंदर विमानतळा संदर्भातला डेडलॉक नेमका कधी सॉल्व्ह होईल?
चर्चा चालू आहे. नेहमी अशा प्रकारचे गोष्टी चर्चेतनं मार्ग काढायचा असतो. मला माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे की ज्यांच्या गावामध्ये घरं जात आहेत आणि जमिनी जात आहेत त्या वर्गाचा विरोध आहे, परंतु त्याच्यातली साठ टक्के जमीन इतरांनी घेतलेली आहे मधल्या काही काळात, ते द्यायला तयार झालेले आहेत. ते द्यायला तयार असतील तर ती साठ टक्के जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या बद्दलचं कार्यवाही संबंधित अधिकारी.
मित्रांनो, आत्ताच आपण सविस्तर ajit pawar यांचा व्हिडिओ बघितलाच असेल. त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांनी कशा प्रकारे आपले पालकमंत्रीपद बीडचं घेतलेलं असून त्यानुसारही त्यांनी आपल्या राज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि आपल्या राज्यातही असे गुन्हे दाखल होत आहेत हेही आपल्याला समजते. परंतु अजितदादा पवार यांनी खरंच कठोरात कठोर कारवाई करून यांना कोठडीत घालून क- चांगल्या प्रकारची शिक्षा द्यावी आणि अ, गरिबांना न्याय द्यावा हेच सर्व जनतेचं मत असतं.
आणि याचप्रमाणे त्या एका मुलाला कशा प्रकारे आठ दहा जणांनी हाणला आणि जनावरासारखं कशा प्रकारे मारण्यात आलं, एक गेलं की एक मारत राहिलं असंही आपण बघितलंच. परंतु अशा प्रकारे जर आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जर गुन्हे होत राहील तर कायदा आणि सुव्यवस्था राहणार नाही. आणि याचमुळे आपलंही मत या व्हिडिओबद्दल काय आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.